नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे Khoriphata टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती Khoriphata Tomato Market आजचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो, मार्केट वेळ सकाळी सात वाजता असते. वार मंगळवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसऱ्या शेतकरी बांधवांना Khoriphata टोमॅटो मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव तर मित्रांनो वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची आवक Khoriphata Tomato Market. आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक सतरा हजार पाचशे पन्नास कॅरेटची आवक होती मित्रांनो Khoriphata टोमॅटो मार्केटमध्ये. तर चला आजचे बदला टोमॅटो कॅरेट भाव बघू. बदला टोमॅटो कॅरेट भाव ज्यूसचा बदला पन्नास ते पंचावन्न रुपये कॅरेटपर्यंत ज्यूसचे बदल्याचे बाजारभाव. तसेच कोरटा बदला साठ ते सत्तर रुपये कॅरेट. तर मित्रांनो आता गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव बघू. हलकी गोल्टी शंभर रुपयापासून ते एकशे पन्नास रुपयापर्यंत हलकी गोल्टीचे बाजारभाव. तसेच चांगल्या प्रतीची गोल्टी एकशे साठ रुपयापासून ते दोनशे रुपयापर्यंत चांगल्या प्रतीचे गोल्टीचे बाजारभाव मित्रांनो. तसेच सुपर व्ही आय पी विरांग अलंकारची गोल्टी दोनशे वीस रुपयापासून ते दोनशे पन्नास रुपयापर्यंत सुपर गोल्टीचे बाजारभाव. तर मित्रांनो आता चांगले टोमॅटो कॅरेट भाव बघू. आज कमीत कमी काय लेवल होती व आजची सरासरी लेवल काय होती Khoriphata टोमॅटो मार्केटची व नवीन मालाचे बाजारभाव काय होते आज. तसंच व्ही आय पी विरांग अलंकारचे बाजारभाव काय होते ते बघू मित्रांनो. तत्पूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो आज कमीत कमी तीनशे पन्नास रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत हलका मीडियम साईज मालाचे बाजारभाव होते मित्रांनो आज तीनशे पन्नास रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत हलका मीडियम. तसेच आजची सरासरी लेवल Khoriphata टोमॅटो मार्केटची चारशे एकावन्न रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत आजची सरासरी लेवल होती मित्रांनो चारशे एकावन्न रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत. तर मित्रांनो आजची सरासरी लेवल पाचशे रुपयाच्या आतच होती चारशे एकावन्न रुपयापर्यंत. तसेच आज जास्तीत जास्त बाजारभाव जे नवीन चांगले क्वालिटी मालाचे बाजारभाव नवीन माल आज पाचशे पन्नास रुपयापासून ते सहाशे रुपयापर्यंत आजची सरासरी जास्तीत जास्त बाजारभाव होता मित्रांनो पाचशे पन्नास रुपयापासून ते सहाशे रुपयापर्यंत नवीन मालाचे बाजारभाव. तसेच मित्रांनो आज व्ही आय पी टोमॅटोचे बाजारभाव विरांग अलंकारचे बाजारभाव सहाशे पन्नास रुपयापासून ते सातशे एकावन्न रुपयापर्यंत आजची बाजारभाव होती. हायेस्ट बाजारभाव आज सातशे एकावन्न रुपयापर्यंत होती मित्रांनो. Khoriphata टोमॅटो मार्केटचे हायेस्ट लेवल सातशे एकावन्न रुपयापर्यंत.
तर मित्रांनो, असेच रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.